राज्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली आहे. पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरमध्ये दिवसाढवळ्या खुनाची घटना घडली आहे. शिक्रापूरचे माजी उपसरपंच आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले यांची धारधार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना काल दुपारी साडेबाराच्या सुमारास घडली. त्यांच्या घराजवळ ही घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. दत्तात्रय बंडू गिलबिले वय बावन्न यांच्या हत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट असून घटनेचा तपास पोलीस करत आहेत. या संदर्भात अधिक माहिती अशी, रविवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास गिलबिले हे शिक्रापूर येथील त्यांच्या बंगल्याच्या आवारात खुर्चीवर बसून होते. त्याचवेळी काही अज्ञात आरोपींनी अचानक त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. हल्लेखोरांनी त्यांच्या मानेवर वार केले, त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांच्यावर वार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. दरम्यान घटनेची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल आले. गिलबिले यांना तातडीने पुण्यातील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला.